नमस्कार, मी पंजाब डख. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर आणि 6 ऑक्टोबरच्या दरम्यान काही ठिकाणी जोराचा पाऊस पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं पडणार देखील नाही. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अमरावती, अकोला, अकोट, दर्यापूर, परतवाडा, शेगाव, इकडे घाटाच्या खाली जळगाव, जामोद, नांदुरा, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबरच्या दरम्यान भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचं सोयाबीन कापणं चालू आहे. तुम्ही देखील मराठवाड्यातल्या परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा, संभाजी.